नमस्कार मित्रांनो, मी mukunda Gurnule तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या मसली शंकरपटामध्ये सरांची जोडी विजय झालेली आहे, त्याबद्दल माहिती जाणून घेऊया. अ, तर सर, आमच्या टीमकडून तुम्हाला शुभेच्छा विजय झाल्याबद्दल.
धन्यवाद.
अ, सर, परिचय द्या तुम्ही.
मी अरुण हटवार, गाव राजोला, कुही तालुका, जिल्हा नागपूर.
अ, सर, आजच्या बैलांची ओळख करून द्या.
बैल काय आता हे एक याला आम्ही ढवरा म्हणतोय आणि त्याला आम्ही कोसं म्हणतोय, म्हणजे आम्ही म्हणतो त्याला हा ते काही याला पण ढवरं आणि कोसं अशा पद्धतीचं आहे. याला बैल म्हणतोय, त्याला बोडी म्हणतोय, हा अशा पद्धतीचं आहे. दोन बैल आहे. म्हणजे
अ, काय सांगाल आजच्या विजयाबद्दल?
सर्वात आधी तर ज्या लोकांच्या शुभेच्छा आमच्या पाठीमागे होत्या त्या हजारो लोकांचं खऱ्या अर्थाने आम्ही आभारी आहोत. त्यांच्या शुभेच्छा आमच्या पाठीमागे असल्याने. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं की आमचे बैलांच्या पाठीमागे राहून रात्रंदिवस घरदार सोडून इथे राहून मेहनत करतात, बैलांची जोपासना करतात. तिसरं असं असतंय की त्यांची जोपासनेच्या सोबत सोबत बैलांचं धुणं पाणी, त्याचं नियोजनबद्ध बिलकुल, त्यांचं खाद्य देणं, सारं सांभाळ करणं. त्यानंतर तिकडे आमची पकडणारी मंडळी आहे, बैल सोडणारे देखील ते तज्ज्ञ असतात. सारी ही आमची मंडळी आहे, ही पोरं ही सर्व तज्ज्ञ मंडळी असतात. आणि त्यातल्या त्यात अधिक महत्त्वाचं की विश्वासाने आमचं जे ड्रायव्हर असतंय ते बैलांची त्यांच्यामध्ये जी कला असते की बैल कुठल्या स्थितीमध्ये आपण कशा पद्धतीचं हाकललं पाहिजे, काय त्याला कुठे चालवलं पाहिजे, या पद्धतीचं त्यांना देखील. आणि पट कमिटी आहेच, पट कमिटीचं जो नियोजन अतिउत्तम पद्धतीचं नियोजन की पूर्ण पावसाळा देऊ जाऊन देखील आता पावसाळ्याचे दिवस संपायला लागले आहे, पोळ्यानंतरचं काय म्हणून त्याला आपण आपलं दसरा देखील आटोपलंय आणि तरी इथे पट सुरू आहे. तर कमिटीचं देखील खऱ्या अर्थाने त्यांना देखील आपण धन्यवाद दिलं पाहिजे.
अ, तर मसली पटामध्ये तुमचं दोनदा विजय, हा दुसरा, काय सांगाल याबद्दल?
मी अठ्ठावीस वर्षापासून या पटामध्ये येतोय, हे माझं अठ्ठावीसवं वर्ष आहे. त्याआधी माझे भाऊ माझे वडील यायचे. साधारणतः या पटामध्ये पंचेचाळीस वर्ष, त्रेचाळीस ते पंचेचाळीस वर्षापासून हा आमचा परिवार या पटामध्ये येतोय. महत्वाचं एक की वर्धा असेल आणि नागपूर जिल्हा असेल, या जिल्ह्यातील लोक इकडे यायचे नाही. आपण बघताय इथे इथे मुरमाचे बरड आहे, या मुरमाच्या बरडावर बैल, कारण आमचे जे बैल असायचे आम्ही त्याला शेतातल्या दाणीवर, मातीच्या दाणीवर तयार व्हायचे, ज्याला वावरी दान म्हणायचे. जुन्या काळामध्ये ते होतंच, वावर वावरच म्हणायचे. तुमच्या इकडेच्या भागामध्ये त्याला बांध्या म्हणतात, पण आमच्याकडे धानाच्या बांध्या त्याला बांध्या म्हणतात. कापूस, सोयाबीन, मिरची जे पिकं घेतोय आम्ही सोयाबीन सारखे, तर त्याला आम्ही हरभरा वगैरे, तर त्याला आम्ही शेतं म्हणतोय, म्हणजेच वावर म्हणतोय. तर वावरी दाणीवरून तयार होऊन आलेले जे बैल असायचे या दाणीवर टिकत नव्हते. पण अलीकडे आता वारंवार वारंवार त्यामध्ये केलेले प्रयत्न, आम्ही अनेक खेळ हरलो इथे, नामांकित बैल हरलो आम्ही इथे, खूप मोठमोठ्या शर्यतीचे देखील बैल आम्ही इथे शर्यती आम्ही हरलेलो आहे. पण मागचे एक विजय मिळालं, आता हे दुसरं यावर्षी दुसरं विजय मिळालं, तर खऱ्या अर्थाने आम्हाला याचा आनंद आहे. आम्हाला असं वाटतंय की एखाद्या बाजारामध्ये किंवा एखाद्या जत्रेला छोटंसं हातामधलं मुलगा सुटावं आणि तो सुटलेला मुलगा आईला तासन तास न भेट न भेटता त्या आईची जशी आतुरता वाढलेली असते, बरोबर आहे ना, तिला आक्रोश सुटतोय, माझा बाळ कुठे गेला असेल, माझा मुलगा कुठे गेला असेल. आणि जेव्हा तो काही तासानंतर जेव्हा तो मिळतोय, आनंदाचे अश्रू हे त्या आईच्या डोळ्यातून गळतात. म्हणजे आनंदाचे अश्रू आणि दुःखाचे अश्रू. आम्ही दुःखाचे अनेक अश्रू हे हृदयामध्ये पचवले आहे, हृदयामध्ये पचवलेले आहे, संयम ठेवलेला आहे, नियोजन व्यवस्थित ठेवलेलं आहे. आणि त्याचाच आज आज आम्हाला याचा आनंद आहे की एखादा मूल एखाद्या आईचा हरावं आणि त्यानंतर तो मिळावा, अशाच पद्धतीचं आमच्या गटाकरता आहे.
अ, शंकरपट क्षेत्रामध्ये कोणत्या सुधारणा पाहिजे?
बऱ्याच गोष्टीच्या सुधारणा झालेल्या आहे. जुनी जी परंपरा होती तर ती परंपरा, त्याच्यामध्ये काही नवीन नियमांचे बदल झालेले आहेत. आता पटामध्ये दुसरी सुधारणा नाही, याला एक प्रकारचं राजकीय आश्रय असलं पाहिजे. राजकीय क्षेत्रातील बरीच मंडळी आहे. मधला काळ एक आठ दहा वर्षाचा पटावरच्या बंदीचं गेलंय. पेटा नावाच्या एक प्राणीमित्र संस्था म्हणून आहे, ती मला वाटते ती सांगली साताऱ्याच्या भागामधील, पश्चिम महाराष्ट्रातील, तर त्यांनी युक्तिवाद केलेलं होतं की बैलांचा चढ होतो पटामध्ये, पण आपण बघताय वखराचे बैल या क्वालिटीचे असतात का? वखराचे बैल असतात, उन्हामध्ये, पावसामध्ये, चिखलामध्ये त्यांना तुडवलं जाते, पायाला जखमा असतात, मानेला जखमा असतात. पोटाची खडकी भरण्यासाठी शेतकरी हा त्या बैलांना राबवून घेतोय उन्हातानामध्ये, हिवाळ्या थंडीमध्ये देखील. पण बैलांची आम्ही नियमित काळजी घेतो. थोडं चारा खाल्लं नाही, इथे कदाचित आम्ही ज्याला मोती म्हणतोय ते बिंदू जर आम्हाला दिसलेच नाही तरी आम्ही काळजी घेतोय. लगेच डॉक्टरची व्यवस्था असते, मुलासारखी काळजी घेतोय आम्ही बैलांची. आता सुधारणेचा विषय म्हणाल तर पटामध्ये ज्या काही जुन्या चुका झालेल्या आहे त्यामध्ये अनेकदा सुधारणा होतात, वारंवार नियमामध्ये थोडेफार बदल होतात, पण त्या बदल हे अपेक्षित आहेत आणि ते तसं सांगितलं जाते पट कमिटीच्या माध्यमातून, पट शौकीन लोक एकत्र बसून, जोडी मालक एकत्र बसून या चर्चा होतात आधीच.
अ, तर तुमची संपूर्ण जो टीम आहे, टीमबद्दल सांगा तुम्ही.
आमची टीम उत्तम आहे. एखाद्या गटाचे मागील अनेक वर्षापासून मोठमोठ्या शर्यतीचे खेळ हरल्यानंतर देखील आमचं गट, आमची टीम ही अजूनही एक आहे, कारण इथे प्रामाणिकता आहे. पटाच्या क्षेत्रामध्ये आपण अनेकदा ऐकत असाल, काही लोकांचा फिक्सिंगचा प्रकार असतोय, कुठे ड्रायव्हर विकले जातात, कुठे मालक विकले जातात, अनेकदा आपण ते ऐकतो आहे. पण आमच्या गटाच्या बाबतीमध्ये मी स्वतः बोलण्यापेक्षा ते कुठल्याही पाचही जिल्ह्यामध्ये, सहा जिल्ह्यांमध्ये कुठे विचारा, यांचं गट कसं आहे, बस एकच शब्द की हटवारचं गट एवढं विचारा, बाकी काही नाही. बैल आमचे वेगवेगळे लोकांचे असतात. आता आमच्या गटामध्ये चंद्रपूर जिल्ह्यातील मंडळी आहे, इकडे नागपूर जिल्ह्यातील मंडळी आहे, वर्धा जिल्ह्यातील काही लोक, दोन तीन लोक आम्हाला जोडलेले आहे, चारदा लोक भंडारा जिल्ह्यातील लोक जुळलेले आहे, अनेक जिल्ह्यातील लोक असतात, अनेक तालुक्यातील लोक असतात. हा प्रामाणिकतेवर आहे. तुमचा विश्वास हा हृदयामधून असला पाहिजे. तुमच्यावर विश्वास लोकांचा तेव्हाच बसेल की तुमच्यामध्ये इमानदारी असेल तर. हरणं जिंकणं हे तर लागलंच आहे. मग
अ, सर, शंकरपटासाठी बैलांची तयारी अ, कशा पद्धतीने करता आणि किती दिवसापासून तयारी करावी लागते?
काही आता नुकताच दसऱ्याचा सण गेलेला आहे. काही जोडी मालक आता इकडे पट सुरू आहे म्हणून इथलं मैदान सुरू आहे. काही वेळी दसऱ्याच्या दिवशी आवडीने लोक त्याचं पूजन करतात, विजयादशमीचा दिवस या नात्याने, आणि तिथून पासून खऱ्या अर्थाने बैलाची तयारी होते. काही लोक तिकडे जानेवारीच्या दरम्यान करतात, मग तिकडे शेवट शेवट, कारण सर्व ठिकाणची परिस्थिती, भौगोलिक परिस्थिती ही सारखी नसते. शेतं खुले नसतात, बरड कुठे नसतात, माती चिखल जर असेल तर अशा वेळी शक्य होत नाही. अशा वेळी ते बदल म्हणजे त्या त्या परिस्थितीनुसार, भौतिक परिस्थितीनुसार आपापली तयारी केली जाते. सकस आहार दिलं जाते. तुरीचं खंडा असेल, तुरीची डाळ असेल, गव्हाचं पीठ असेल, कुठे जवस असेल तर अशा पद्धतीचं त्याचा भरडा करून ते चारलं जातंय. काही लोक अंडे दूध पण देतात, दूध आम्ही पण देतोय आणि अंडे हे आम्ही देत नाही. त्याचं कारण आहे आमच्या गटामध्ये, त्याचं कारण आहे कारण बैल हे शुद्ध शाकाहारी आहेत. ते शाकाहारी असल्यामुळे आम्ही त्यांना काय म्हणू त्याला आपण की आम्ही अंडे वगैरे देत नाही. आधी च्यवनप्राश वगैरे द्यायचे, त्या पद्धतीची आम्ही सोय करतोय. अनेक लोक याला जुळलेले असतात. रात्रंदिवस पोरं घरी शेता म्हणजे घरी दारी न जाता नातेवाईकांकडे कार्यक्रम असेल तिकडे न जाता इथे राबतात. हा,
अ, तर सर, ज्या दिवशी आपला म्हणजे खेळ असते अ, त्या दिवशी म्हणजे अ, क- म्हणजे तुमच्या टीममध्ये वातावरण म्हणजे कसं असतं?
एकदम शांत, एकदम शांत. म्हणजे असं ताणतणाव बाकीचं नसतंय. आम्ही एकमेकाचं समजून घेतोय. बैल मालक असेल, मी गट प्रमुख असेल, बाकी आमचे ड्रायव्हर असेल, जोडीचं सर्व सांभाळ करणारे असेल, आम्ही या पटाच्या या पटाच्या क्षेत्रामध्ये याला मी शौक म्हणून ठेवलेला आहे, याला मी जुगाराचा अड्डा केलेला नाही आहे. त्यामुळे आम्ही संयम ठेवतो, तेवढं एकमेकाचे आचार विचार समजून घेतोय, काही वेगळं नाही यामध्ये. जे
अ, तर आणखी काय सांगाल शंकरपटाविषयी, आज जे तुमचा खेळ बघायला आले शंकरपट प्रेमी त्यांना?
नवीन पिढी जर पटाच्या क्षेत्रामध्ये जर येण्या येण्याची जी अपेक्षा ठेवताय त्या नवीन पिढीला माझं एकच म्हणणं राहील, सर्वात आधी त्यांनी त्यांच्या पायावर उभं होण्याचा विचार आधी केलं पाहिजे. शिक्षण असेल तो आधी घेतलं पाहिजे, स्वतःचं आरोग्य जोपासलं जोपासलं पाहिजे. आरोग्याच्या सोबत सोबत त्यांनी स्वतःचे छोटे म्हणजे कुठे नोकरी मिळवता येईल का, कुठे व्यवसाय करता येईल का छोटं मोठं, याचा विचार आधी केलं पाहिजे. शेतीमध्ये देखील नवीन नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे, त्याची पण प्रगती ते कशी करता येईल आपल्याला, म्हणजे स्वतःच्या पायावर स्वावलंबी जीवन कसं जगता येईल ते आधी प्रयत्न केलं पाहिजे. त्याचं कारण आहे, कारण पटामुळेच काही आपले परिवार चालणार नाही आहे, बरोबर ना? म्हणून माझं एक मत राहील नवीन पिढीला, जुन्यांचा अनुभव घ्यावं, जुन्यांच्या अनुभवाच्या आधारावर त्याला शिडी करून शिखर गाठावं, हे माझं मत आहे.
अ, धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल. अ, तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज जे मसली शंकरपटामध्ये जे टीम विजय झाली त्यांची मुलाखत जाणून घेतली. अ, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला शेअर करा.